आज आपण शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे SQAAF फोटोची PDF कशी बनवायची, त्यानंतर गुगल drive वर link कशी तयार करायची, folder कसं बनवायचं आणि त्यानंतर गुगल drive वर link तयार करून त्या ठिकाणी कॉपी पेस्ट म्हणजे साईटवर जाऊन कॉपी पेस्ट कशी करायची, म्हणजे संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करणार आहेत. तर बघा, मी या डॉक या स्कॅनरवर या ठिकाणी मी PDF तयार करत असतो. या डॉक स्कॅनरची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. आता आपण कॅमेऱ्यामध्ये फोटो काढलेले बघा. आता हा जो प्लसचा चिन्ह दिसतो बघा, प्लसचा चिन्हाला या ठिकाणी क्लिक करा आणि जे फोटो आपण कॅमेऱ्यातून घेतलेले बघा, आपण स्तर निवडलेला आहे. स्तर निवडल्यानंतर आपण त्याचे फोटो जमा करत आहोत. या ठिकाणी बघा, जे फोटो आहेत बघा, इम्पोर्ट फ्रॉम गॅलरी याला या ठिकाणी क्लिक करतो. जे गॅलरीचे फोटो आहेत त्या गॅलरीत असलेल्या फोटोला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. बघा, बोटाने या ठिकाणी मी सिलेक्ट करा, दिसतो बघा तुम्हाला. या ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा इम्पोर्टच्या. आता याला या ठिकाणी व्यवस्थित करून घ्या, याला या ठिकाणी व्यवस्थित करून घ्या बोटाने. मानक क्रमांक 51 आहे. आता हा ऑप्शन दिसतो बघा तुम्हाला, ॲरो दिसतो, ॲरोला या ठिकाणी क्लिक करा म्हणजे पुढचं येते. याला या ठिकाणी बोटानं व्यवस्थित असा मागं पुढं करा, त्याची सेटिंग करून घ्या. आता हा जो ॲरो दिसतो बघा तुम्हाला, ॲरो याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी 3 फोटो घेतलेले, तुम्ही 3-4 फोटो किती फोटो या ठिकाणी घेऊ शकता. स्तर निवडून त्या ठिकाणी आपण फोटो घेऊ शकतो. नंतर या ठिकाणी हा नेक्स्ट ऑप्शन दिसतो बघा तुम्हाला, नेक्स्ट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. तर बघा तुम्हाला हिरव्या रंगात, याला या ठिकाणी क्लिक करा. हे जे आलेले बघा, हे जी फाईल आलेली आहे या ठिकाणी, हे तुम्हाला दिसतं बघा, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी फोटो झालेलं, फोटो या ठिकाणी आलेले बघा. आता या ठिकाणी बोटाने असं सिलेक्ट करा. सिलेक्ट झाल्यानंतर या ठिकाणी बघा हे 3 डॉट दिसतात बघा तुम्हाला, याला या ठिकाणी क्लिक करा. याची आपल्याला PDF बनवायची, PDFला या ठिकाणी क्लिक करा. आता या ठिकाणी PDF save करण्यासाठी या ठिकाणी जो ऑप्शन दिसतो बघा सेव्हचा, खाली सेव्हचा ऑप्शन या ठिकाणी क्लिक करा.
आता हे वरती दिसतं बघा, याला या ठिकाणी बोटाने क्लिक करा, म्हणजे आपल्याला त्या PDFचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. याला या ठिकाणी कट करा, बोटानं असं क्लिक करा आणि याला या ठिकाणी कट करून घ्या. याला या ठिकाणी मानकाचं नाव टाका, स्तर 2 असं त्या ठिकाणी टाईप करा आणि ओके म्हणा. त्या ठिकाणी PDFवर लिहून येतं बघा. तर या ठिकाणी PDF select केलेली आपण. नंतर या ठिकाणी सेव्ह टू स्टोरेज, फोनमध्ये स्टोरेज करा किंवा सेव्ह टू my documents. या ठिकाणी सेव्ह टू my डॉक्युमेंट्सला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी डॉक्युमेंट आहे बघा दुसऱ्या नंबरचं, याला या ठिकाणी सिलेक्ट करा. तुम्ही कुठे सेव्ह करू शकता ते आपल्याला गॅलरीत दिसले पाहिजे. या ठिकाणी ही जी मानक क्रमांक 51 स्तर 2 या ठिकाणी ती सेव्ह झालेली आहे बघा. या ठिकाणी डन करा. आता आपल्याला गुगल ड्राईव्हवर जायचं आहे. आपले जे गुगल ड्राईव्हची ॲप्स आहे बघा, त्या गुगल ड्राईव्हला या ठिकाणी क्लिक करा. आता आपण हा जो प्लसचं चिन्ह दिसतं बघा तुम्हाला, हे जे प्लसचं चिन्ह दिसते बघा, हे प्लसचं चिन्ह दिसते, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी फोल्डर तयार करून घ्या. अगोदर या ठिकाणी फोल्डर तयार करून घ्या. फोल्डरला या ठिकाणी मी क्लिक करतो. याला या ठिकाणी कट करा. जे अल्फाबेटिकलनुसार ए सर्वात वरती दिसेल, आपली फोल्डर वरती दिसेल, यासाठी मी ए मुद्दाम टाका. या ठिकाणी ए स्कॉप टाका आणि जी तुमची शाळा असेल ती शाळा या ठिकाणी टाका. माझी शाळा बेलखेड आहे म्हणून या ठिकाणी मी असं टाकतो. आपल्या समजण्यासाठी या ठिकाणी आहे ते क्रिएट ऑप्शन आहे, क्रिएटला या ठिकाणी क्लिक करा. आता या ठिकाणी फोल्डर तयार झालेलं बघा, तुम्हाला दिसतं बघा, हे सर्वात वरती हे जे फोल्डर आहेत या PDFमध्ये सर्वात वरती हे जे फोल्डर आहेत हे असे सिम्बॉल दिसतं बघा कलरमधले, हे फोल्डर आहे या ठिकाणी. आता हे सर्वात वरती दिसते, याला या ठिकाणी क्लिक करा. आता फोल्डर तुम्हाला रिकामा दिसत आहे कारण यात आपल्याला टाकायचं आहे बघा. हे बघा, this folder is empty, use the new button, म्हणजे हा जो न्यू बटन दिसतो बघा, हा प्लसचं, त्याला या ठिकाणी क्लिक करा. आता या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचं बघा. आता आपण फोल्डर तयार केलं बघा, फोल्डरवरती नाव येते बघा आणि खाली या ठिकाणी आता आपल्याला या फोल्डरमध्ये सिलेक्ट करायचे. फोल्डरला या ठिकाणी सिलेक्ट करा.
आता जी आपण मानक तयार केलेलं बघा, मानक 51 स्तर 2 कंसात 1 आलेलं आहे. एक का आलं की मी दोनदा तीनदा प्रयत्न केला म्हणून या ठिकाणी ते आलं बघा. मग या ठिकाणी मी मानक 51 स्तर हा जो याला ठिकाणी बोटानं असं सिलेक्ट करा. वरती बघा सिलेक्ट ऑप्शन आहे बघा, सिलेक्ट ऑप्शनला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो, म्हणजे या ठिकाणी ती अपलोड व्हायला सुरुवात होते बघा. आता मी मागं येतो बघा, या ठिकाणी ती अपलोडिंग चालू आहे, अपलोडिंग होऊन जाईल. यानंतर मी मागं येतो. आता परत मी डॉक स्कॅनरवर जातो, त्या ठिकाणी जे तयार झालेले माझे, तर मी डॉक स्कॅनरवर आलो. माझा जो मानक क्रमांक अशा प्रकारचे फोटो आपण सिलेक्ट करायचे आणि त्या ठिकाणी PDF बनवायची. जायचं आहे गुगल ड्राईव्ह लिंकवर. हे बघा, हे जे फोल्डर तयार केलेलं आहे याला या ठिकाणी क्लिक करा, वरती फोल्डरचं नाव येऊन जाते. आता ही जी पहिली PDF बनवलेली बघा आपण मानक 51 स्तर 2ची, या ठिकाणी एक माझा मुद्दाम आलेला आहे कारण मी 2-3 वेळा ट्राय केलं म्हणून त्या ठिकाणी आलेलं आहे. तर हे घालवायचं असेल तर हे 3 डॉट दिसतं बघा तुम्हाला, त्याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी रिनेम ऑप्शन येते बघा, रिनेमला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी बोटाने या ठिकाणी त्याला कट करा, रिनेमला या ठिकाणी सिलेक्ट करा, या ठिकाणी आलेले बघा. चला आता या ठिकाणी आपण जी PDF बनवली 45 आणि 46ची, ती या ठिकाणी आपल्याला PDF या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. हे फोल्डर ओपन झाल्यानंतरच या ठिकाणी प्लसच्या चिन्हाला या ठिकाणी क्लिक करा आणि अपलोड ऑप्शन येते बघा या ठिकाणी दुसऱ्या नंबरचं, अपलोड या ठिकाणी सिलेक्ट करा. हे जे आपण आता PDF घेणार आहोत बघा, या PDFला या ठिकाणी बोटानं असं सिलेक्ट करा आणि वरती सिलेक्ट ऑप्शन येते बघा, सिलेक्टला या ठिकाणी सिलेक्ट करा, या ठिकाणी ते येऊन जातात. फोल्डर यासाठी बनवायचं आहे की जेणेकरून ते सिक्वेन्सनुसार त्या ठिकाणी येतात, कोणतं राहिलं कोणतं नाही हे आपल्याला लक्षात येण्यासाठी या ठिकाणी ते सिक्वेन्सनुसार येऊन जातात. तुम्ही कोणतेही मानक यामध्ये टाका, PDF टाका, ती क्रमानुसार या ठिकाणी अल्फाबेटीनुसारच ते क्रमानुसार त्या ठिकाणी येऊन जातात. आता अपलोडिंग या ठिकाणी चालू आहे बघा, काही झाली अपलोडिंग, तर क्रमानेच या ठिकाणी येतात. तुम्ही कोणते मानक घ्या त्यामध्ये टाका, तो क्रमाने या ठिकाणी लागतात. या ठिकाणी PDF आलेले आहेत, तिन्ही PDF आलेले आहेत. आता याला ॲक्सेस द्यावा लागेल आपल्याला. तर प्रत्येकाला ॲक्सेस देण्यापेक्षा आपण काय करूया, हे जी फोल्डर आहेत, ही जी फोल्डर बनवलेली बघा, ही जी फोल्डर बनवलेली आहे यालाच या ठिकाणी असं सिलेक्ट करा, हे 3 डॉट दिसतं याला सिलेक्ट करा. मॅनेज ॲक्सेस बघा, मॅनेज ॲक्सेसला या ठिकाणी क्लिक करा.
या ठिकाणी रेस्ट्रिक्टेड आहेत. या ठिकाणी चेंज ऑप्शन दिसतं बघा, चेंजला या ठिकाणी सिलेक्ट करा आणि हे जे ॲरो दिसतं बघा, ॲरोला या ठिकाणी सिलेक्ट करा. म्हणजे हे पहिले हे बरोबरची टिकमार आलेली आहे या ठिकाणी. तर any one with the link आपल्याला करायचं आहे, म्हणजे याला या ठिकाणी सिलेक्ट करा. आता बॅक या, बॅक येण्यासाठी हा ॲरो दिसतो बघा, याला या ठिकाणी मी बॅक आलो बघा, परत बॅक या, म्हणजे या ठिकाणी येऊन जा. आता या ठिकाणी बघा, मी फक्त हे जे folder बनवलं आपण त्या फोल्डरला या 3 डॉटला क्लिक करून मॅनेज ॲक्सेसला करून एव्हरीवन विथ the link असं केलेलं आहे. म्हणजे ह्या ज्या PDF तयार झालेल्या आहे आतमध्ये, त्या फोल्डरच्या आतमध्ये ज्या PDF तयार झालेल्या आहेत त्या सर्वांना या ठिकाणी एव्हरीवन विथ the link हे ऑप्शन म्हणजे ते मॅनेज ॲक्सेस आलेले आहेत. म्हणजे प्रत्येकाला ते करायची आवश्यकता नाही. म्हणजे या फोल्डर जर क्लिक केलं तर ते या ठिकाणी येऊन जाते. फोल्डरलाच या ठिकाणी आपण मॅनेज ॲक्सेस द्यायचं आहे, एव्हरीवन विथ the link. नंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बघा, 45 स्तर 3 या ठिकाणी भरूया. याला या ठिकाणी या 3 डॉट दिसतात बघा, या PDFच्या 3 डॉट दिसतात, याला या ठिकाणी क्लिक करा. तुम्ही पाहू शकता हे मॅनेज ॲक्सेस, आता याचं मॅनेज ॲक्सेस झाला का नाही ते पाहूया आपण या ठिकाणी. हे बघा झालेलं आहे, any one with the link हे झालेलं आहे. तर या ठिकाणी बॅक येतो, ॲरो दिसतो बघा तुम्हाला, याला या ठिकाणी बॅक या. हे पाहण्यासाठी मी दाखवलं तुम्हाला. आता हे जे सिम्बॉल दिसतं बघा, हे असे माणसाचं चित्र दिसतं बघा या ठिकाणी, याचा अर्थ ही manage access everyone with the link झालेलं आहे, म्हणजे ते लिंक कोणालाही दिसू शकते. या ठिकाणी हे 3 डॉट दिसतात बघा, 3 डॉटला या ठिकाणी क्लिक करा आणि ही जी कॉपी लिंक आहे, हे कॉपी लिंकला या ठिकाणी क्लिक करा, मग त्याची ती कॉपी झाली. आता आपण साईटवर या, आता आपल्याला साईटवर या, आपण मानक 45 स्तर घेतलेलं आहे. आता आपण साईटवर जाऊ. तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या, या ठिकाणी फक्त जी साईट व्हॉट्सअपला फिरत आहे किंवा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. याला या ठिकाणी मी क्लिक करतो, पहिली साईट आहे, याला या ठिकाणी सिलेक्ट करतो. आपण खाते तयार केलेलं आहे. आता लॉग इनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी हेडमास्टरचा ईमेल ID टाका आणि 8 अंकी जो पासवर्ड बनवला असेल तो पासवर्ड या ठिकाणी टाका. ही गोष्ट हे सर्व प्रोसिजर या ठिकाणी मी करून घेतो. हे लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी मानकेवर यायचे बघा, हे जे मानक आपण भरलेले ते हायलाईट दाखवते बघा या ठिकाणी. आता आपण मानक क्रमांक 45 घेतलेले आहे, मानक क्रमांक 45 वर जा. हे मी उदाहरण म्हणून तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय बघा, लाईव्ह दाखवत आहे, लाईव्ह भरत आहे या ठिकाणी मी 45ला या ठिकाणी मी क्लिक करतो.
आणि 45चा स्तर आपण या ठिकाणी मी या ठिकाणी स्तर 3 निवडलेलं आहे, याला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. खाली पुरावे म्हणून या ठिकाणी बघा, तर या ठिकाणी आपण जी लिंक तयार केलेली बघा, याला या ठिकाणी सिलेक्ट करा आणि बोटाने या ठिकाणी असं दाबा, या ठिकाणी पेस्ट ऑप्शन येते बघा. या ठिकाणी गुगल ड्राईव्हची लिंक आलेली आहे. लिंक टाकल्यानंतर या ठिकाणी हे हायलाईट होते बघा, सबमिट करा, याला या ठिकाणी मी सबमिट करतो. या ठिकाणी ते सबमिट झालेले आहेत. याच्यानंतर परत आपण गुगल ड्राईव्हवर येऊया. आपण आता 45 स्तर भरलं बघा, आता 46 स्तर भरूया. याला या ठिकाणी हे जे 3 डॉट दिसतात बघा, या 3 डॉटला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी कॉपी लिंक आहे, कॉपी लिंकला या ठिकाणी सिलेक्ट करा. परत बॅक या, त्या साईटवर या. आपण 46 निवडलेलं, आता 46 या ठिकाणी मी क्लिक करतो. 46चा स्तर 2 घेतलेलं आहे बघा, आपण 2ला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. खाली पुरावे ऑप्शन येते बघा, याला या ठिकाणी बोटानं असं सिलेक्ट करा, या ठिकाणी बोटानं दाबा म्हणजे पेस्ट करा आणि सबमिट ऑप्शन दिसतं, याला या ठिकाणी सिलेक्ट करा. परत या ठिकाणी बॅक या. आता आपल्याला मानक क्रमांक 51 निवडायचा आहे. हे 3 डॉट दिसतात, याला या ठिकाणी क्लिक करा, या ठिकाणी कॉपी लिंक करा आणि बॅक या. 51 या ठिकाणी हे जे मानक क्रमांक 51 आहे याला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो आणि या ठिकाणी आपण मानक क्रमांक म्हणजे स्तर क्रमांक 2 घेतलेला आहे. या ठिकाणी बघा, स्तर क्रमांक 1ला 1 गुण आहे, स्तर 2ला 2 गुण आहे, स्तर 3ला 3 गुण आहेत, स्तर 4ला 4 गुण आहेत. म्हणजे या ठिकाणी मानक क्रमांक स्तर 2 या ठिकाणी स्तर 2 निवडलेलं आहे मी. या ठिकाणी याला मी सिलेक्ट करतो म्हणजे ते हायलाईट होते. यानंतर पुरावे म्हणून या ठिकाणी आपण गुगल ड्राईव्हची लिंक या ठिकाणी कॉपी पेस्ट करायची, याला या ठिकाणी क्लिक करा. बघा, जे आपण भरलं, जे मानक क्रमांक भरलं त्या मानक क्रमांकाचं या ठिकाणी पूर्ण माहिती येऊन जाते, तुम्ही काय काय भरलं समजा. अशा प्रकारचे हे मी तुम्हाला लाईव्ह दाखवत आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.